News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. विश्व हिंदू परिषद देव, देश आणि धर्मासाठी कार्य करणारी संघटना आहे. स्थापनेपासून साठ वर्षांच्या कार्यकाळात विहिंपने धार्मिक कार्यात मोलाचं योगदान दिलंय. विश्व हिंदू परिषदेचे कार्य कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. दिल्ली गेट येथील विश्व हिंदू परिषद कार्यालय श्री कुबेर गणेश मंदिरास नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन महाआरती केली. तसेच प्रतिनिधिक स्वरूपात कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं नामदार विखे पाटील यांना अयोध्येचे निमंत्रण अक्षदा देण्यात आले. या निमंत्रण स्वीकार करून पुढील महिन्यात अयोध्या येथे श्रीराम मंदिरात दर्शनासाठी जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे प्रांत धर्माचार्य सहप्रमुख सतीश आरगडे, विभाग मंत्री सुनील ख्रिस्ती, विहिंपचे अध्यक्ष ॲडव्होकेट जय भोसले, जिल्हा मंत्री गजेंद्र सोनावणे, जिल्हा सहमंत्री मुकुल गंधे, पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रिंट मीडिया प्रमुख अमोल भांबरकर, बजरंग दलाचे जिल्हा संयोजक कुणाल भंडारी आदींसह विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज विश्व हिंदू परिषद कार्यालय दिल्ली गेट येथे कारसेवकांचा या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच या ठिकाणी गणेशाची आरती करून या ठिकाणी सर्वांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. बावीस जानेवारी उद्याच्या रामललांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला ज्या कारसेवकांमुळं तो विवादित बाबरी ढाचा हा या ठिकाणी पाडून जो कलंक हिंदुस्थानावर होता तो पुसण्याचं काम ज्या कारसेवकांनी केलेलं आहे, आज आपल्या अहिल्यानगरच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणचे आपले हे वीर कारसेवक यांचा सन्मान आपल्या समस्त अहिल्यानगरवासियांकडनं करण्यात आलेला आहे. या ठिकाणी संबंधित समस्त उपस्थित विश्व हिंदू परिषदेचे बजरंग दलाचे कार्यकर्ते व सकल हिंदू समाजाच्या हिंदू बांधवांतर्फे हा त्यांचा सन्मान आज करण्यात आलेला आहे. जय श्रीराम.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.